मोठी बातमी आहे या क्षणाची. निवडणूक आयोगानं दिलेल्या नोटीसीला आता तडस यांनी उत्तर दिलंय. टीव्ही नाईननं व्हिडिओ सोबत छेडछाड केल्याचा तडस यांनी आरोप केलाय. जे मी बोललो नाही ते दाखवण्यात आल्याचा युक्तिवाद तडस यांच्याकडनं करण्यात आलाय. टीव्ही नाईन विरोधात तडसांची पोलिसात तक्रारही दाखल झाली आहे. तक्रारी आणि लीगल टीमची तपासणी आणि त्या अहवालानंतर होणार कारवाई. टीव्ही नाईन भारतवर्षच्या वतीनं संपूर्ण खासदारांचं स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं होतं. निवडणुकीत काळा पैशाचा वापर यासाठी सत्याच्या मार्गानं टीव्ही नाईन आणि टीव्ही भारत टीव्ही नाईन भारतवर्ष हे लढाई लढत होते. आपण बघतोय तडस यांनी त्याला उत्तर दिलंय. आमच्या आमच्या प्रतिनिधी चेतन व्यास आपल्या सोबत आहे. चेतन, काय सांगाल, काय नेमकं तडसांकडनं उत्तर आलंय?
टीव्ही नाईन भारतवर्षच्या स्टिंग ऑपरेशन नंतर रामदास तडस यांना निवडणूक विभागाने नोटीस दिली होती. त्या नोटीसचं उत्तर देताना तडस यांनी उलटा टीव्ही नाईनवरच आरोप लावले आहे. टीव्ही नाईनने व्हिडिओ दाखवत माझा आवाज एडिट केला असल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. सोबतच वर्धेच्या रामनगर पोलिसात टीव्ही नाईन विरोधात तक्रारही केलेली आहे.
चेतन, या सगळ्या संदर्भात त्यांनी आणि काही म्हटलंय का स्पष्टीकरण करताना?
स्पष्टीकरण करताना त्यांनी या गोष्टी सांगितली. सोबतच त्यांनी हेही सांगितलेलं आहे, टीव्ही नाईनची जे स्टिंग करण्यात आलं त्यामध्ये माझा आवाज हा एडिट करण्यात आलेला आहे आणि मी जे बोललो ते दाखवण्यात आलेलंही नाही आहे. यानंतर निवडणूक आयोगाने टीव्ही नाईनच्या ज्या स्टिंग ऑपरेशनची स्त्री तडस यांना दिलेली होती, त्यानंतर हा उत्तर दिलेला होता. आता निवडणूक आयोग लीगल तपासणी करत आहे आणि त्यांचा आणि लीगल टीमचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तडस यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. या क्षणाची मोठी बातमी, खासदार तडस यांनी उत्तर दिलंय. दरम्यान आपण जसं बोललोच नव्हतो, छेडछाड करण्याचा आरोप त्यांनी केला आहे.
टीव्ही नाईनच्या स्टिंगच्या आधारे आम्ही त्यांना एक नोटीस दिली होती आणि त्यांचा आम्ही स्पष्टीकरण मागितलं होतं चोवीस तासाच्या आत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा मी ही काही बघितलेलीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही जोपर्यंत मला ही क्लिप पाठवणार नाही तोपर्यंत मला त्याच्यावर काही उत्तर देता येणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही यूट्यूबवरनं डाउनलोड करून त्यांना ती क्लिप पाठवली आणि त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर दिल्यानंतर आम्ही आता आमची त्याला आम्ही कायदेशीर तपासतो आहे. मीनवाईल त्यांनी या संदर्भात पोलिसांकडे देखील तक्रार केलेली आहे आणि आता या सगळ्या गोष्टींची जेव्हा चौकशी होईल त्याच्यानंतर त्याच्यावर आम्हाला कारवाई करता येईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.